आमच्यासारखे युट्यूबर्स स्क्रीनवर छान छान दिसावं म्हणून अगदी सागर संगीत पूजा करतात. खरं तर देवाचं कार्य जेवढे उत्साहाने श्रद्धेने केलं जातं तेवढंच मनाला समाधानही लाभतं. मीही अशीच ज्यावेळेस छान पूजा करायची तेव्हा माझी मुलगी म्हणाली की पूजा फार छान दिसते, आपण हा व्हिडिओ युट्यूबवर टाकूया. अशा पद्धतीने माझा प्रवास सुरू झाला. तर तुम्ही सुद्धा फार बडे जाव न करता जेवढं साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला शक्य असेल तेवढा प्रयत्न करून पूजा करावी. तर आषाढ दीप अमावस्या पूजेसाठी घरातले सर्व दिवे, समया, आपण कपाटामध्ये काही ठेवलेले दिवे इकडे तिकडे असतात ते सर्व काढून अगदी स्वच्छ करून पाटावरती तुम्हाला मांडायचं आहे. हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यांची पूजा करा. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. आणि या दिव्यांना आता ओवाळायचं कसं, तर पूजेच्या सुरुवातीलाच देवघरातला जो दिवा आहे तो स्वच्छ पुसून त्या तो दिवा तुम्ही प्रज्वलित पूजेच्या सुरुवातीला करून घ्या. आणि या दिव्यांची पूजा झाल्यावर या देवघरातल्या दिव्यांनी तुम्हाला या सर्व दिव्यांना ओवाळायचा आहे. तर या दिव्याच्या प्रकाशासारखंच तुमचं आयुष्यही प्रकाशमान व्हावं अशी प्रार्थना करते. व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.